श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. 100% लोक आरती करताना ही चूक करतात. चला तर पाहूया कोणती चूक आहे बरं ती. आरती करताना मन पूर्णपणे देवाच्या चरणी समर्पित नसणे. याचा अर्थ काय? तर बघा, जेव्हा लोक आरती करतात तेव्हा त्यांचे शरीर जरी तिथे उपस्थित असले तरी त्यांचे मन भूतकाळातील चिंता, भविष्यातील योजना, मजाक मस्ती करणे किंवा इतर सांसारिक विचारामध्ये ते गुंफलेले असते. आरती करत असताना लोक आरतीचे केवळ शब्द वाचतात, पण त्याचा अर्थ ते अंतःकरणात उतरवत नाहीत. त्यांचे शरीर टाळ्या वाजवते, परंतु आत्मा मात्र विचलित असतो. यामुळं काय होतं तर आरती ही एक ड्युटी किंवा पूजा करण्याचा एक भाग म्हणून आपण ते पार पाडतो, परंतु आपल्याला त्यातून आनंदाची अनुभूतीही मिळत नाही. आरतीच्या दिव्याची ज्योत ही परमेश्वराच्या तेजाचे आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक असते, परंतु जर आपले मन विचलित असेल तर आपण त्या ऊर्जेला योग्य प्रकारे ग्रहण करू शकत नाहीत. आरतीची गीते परमेश्वराचे गुणाचे वर्णन करतात, पण जर आपले मन त्या गुणामध्ये रमले नाही तर आरतीतले माधुर्य हरवते आणि भावनिक ओलावा निर्माण होत नाही, तर ही केवळ फक्त शब्दांची पोकळीची गर्दी होऊन जाते. आरतीचा खरा दृष्टिकोन काय आहे? बघा, आरतीचा खरा आपण जो आरती करतो त्याचा खरा अर्थ तुम्ही समजून घ्या. आरती म्हणजे केवळ परमेश्वराचा जय जयकार नव्हे, तर आपल्या अहंकाराचे विसर्जन सुद्धा आहे, हे लक्षात ठेवा. आरती करताना जेव्हा आपण देवाला दिव्याची ज्योत दाखवतो तेव्हा ती ज्योत आपल्याला हे सांगते की हे मानवा, हे माणसा, तुझे जीवन या दिव्याच्या ज्योतीसारखं क्षणभंगूर आहे. हे मानवा, तुझे जीवन या दिव्याच्या ज्योतीसारखं क्षणभंगूर आहे. तुझ्या मनात असलेले अंधार, शंका आणि अहंकार दूर करण्यासाठी तू या तेजाचा स्वीकार कर, असं ती ज्योत आपल्याला सांगत असते. आरतीचा दिवा हे ज्ञान आणि तेज याचे प्रतीक आहे. आपण जेव्हा आरती ओवाळतो तेव्हा आपण देवाच्या रूपाकडे हे पाहत असतो. यावेळी आपल्या मनात असा संकल्प करायला हवा की देवा, जसा हा दिवा तुझ्या मूर्तीला प्रकाशित करत आहे तसा तू माझ्या मनातील अज्ञान आणि विकारावरील अंधार दूर कर आणि माझ्या आत्म्याला प्रकाशित कर. आरतीचे तेज हे बाह्य नसून ते आपल्या आत दडलेल्या परमेश्वराच्या अंशाला जागृत करण्याचे निमंत्रण आहे. या दृष्टिकोनातून आरती केल्यास प्रत्येक टाळी आणि प्रत्येक शब्द आपल्याला आपल्या मूळ अस्तित्वाची जाणीव हा नक्कीच करून देईल. त्यामुळं आरती नक्कीच करा. दुसरी गोष्ट आहे, आरती नेहमी एका विशिष्ट लय आणि तालात गायली जाते. या तालाचा आणि लयीचा उद्देश केवळ मनोरंजन नसून तो आपल्या ऊर्जेला एकत्रित करण्याचे आणि आपली भावना एक पातळीवर ठेवण्याचे काम करते. जेव्हा एकत्र आरती करतो ना आपण, तेव्हा आपली श्रद्धा, आपले विचार आणि आपली ऊर्जा एकाच ईश्वरी विचाराने जोडली जाते. ही सामूहिक भक्तीची लक्षणं आहेत, जी आपल्याला मीपणापासून बाहेर काढून आपण म्हणजे सर्वांमध्ये देव या भावनेने स्थिर करते. आपण तेव्हा शुद्ध मनाने आरती करतो.
जेव्हा टाळी समोरील मूर्तीसाठी नसून आपण जे वाजवतो ते आपल्या अंतःकरणातील ईश्वरी चेतनेला जागृत करण्यासाठी असते, हे लक्षात ठेवा. आरती करताना श्रद्धा आणि विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे. आरतीनंतर लोक देवासमोर हात जोडून मागण्याची यादी सुरू करतात. इथेच दुसरी चूक होते. आरती ही मागण्याची वेळ नाही, तर कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि देवाचा होऊन जाण्याची ही एक वेळ असते. खरी श्रद्धा आपल्याला हे शिकवते की ज्या क्षणी तुम्ही शुद्ध अंतःकरणाने आरती केली त्या क्षणी तुमच्या पूजेतील सर्व त्रुटी आपोआप हे माफ होत असतात. त्यामुळे शुद्ध अंतःकरणाने आरती करा. परमेश्वरावर खरा विश्वास ठेवून आरती केल्यास तुम्ही हे मान्य करता की माझ्यासाठी जे आहे ते योग्य आहे, ते देव आणि देणारे ते सुद्धा योग्यच असणार आहे. त्यामुळे आरती झाल्यावर केवळ देवाचे आभार माना, आपली इच्छा त्यांना सांगू नका, हे लक्षात ठेवा. पूर्ण उपस्थिती. आरती सुरू करण्यापूर्वी एक क्षण थांबा, डोळे मिटून दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, पुढील काही मिनिटे माझे मन केवळ देवाच्या चरणी आणि आरतीच्या शब्दावर असेल. त्यामुळे तिथं पूर्ण उपस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. आरती करताना दिव्याच्या ज्योतीकडे शांतपणे पहा. ती ज्योत म्हणजे परमेश्वराचा अखंड साक्षीभाव आहे हे समजा. तुम्ही जगात काय करत आहात यापेक्षा तुम्ही आतून कसे आहात हे पाहणारा फक्त परमेश्वरच असे. आरतीचे शब्द केवळ गाऊ नका, त्याचा अर्थ समजावून घ्या. उदाहरणार्थ, आरती ओवाळू तुला म्हणजेच काय? दिवा ओवाळणे नव्हे, तर माझे संपूर्ण जीवन, माझे मन, माझी बुद्धी मी तुमच्यावर ओवाळून टाकतो असा त्यांचा अर्थ आहे. आरती झाल्यानंतर आपण दिव्यावरून हात फिरून ते तेज आपल्या डोक्याला आणि डोळ्याला लावतो. हे केवळ एक कर्मकांड नाही, तर ही सकारात्मक ऊर्जा स्वीकारण्याची एक प्रक्रिया आहे हे लक्षात ठेवा. हे तेज आपल्याला हे स्मरण करून देते की आता आरती झाली आहे, या तेजाला सोबत घेऊन मी माझ्या दैनंदिन जीवनात परत जात आहे आणि माझे जीवन तेजोमय बनवत आहे. चला तर या सर्व गोष्टीवरून काय निष्कर्ष घ्यायचा आहे बघा. देवाची आरती करताना 100% लोक जी चूक करतात ती आहे की अधुरे समर्पण. तर ते बाहेरून नियम पाळतात, पण तो त्यांचे हृदय हे देवापासून दूर जात असते. आरतीला यशस्वी करायचे असेल तर नियम विधी पाळा, पण त्यातून अधिक महत्त्वाचे म्हणजे श्रद्धा, प्रेम आणि विश्वासाची भावना ठेवा. आरती म्हणजे जीवनातील अंधकाराला आव्हान देणारे परमेश्वराचे तेजोमय रूप आहे. या तेजाला एक केवळ बाहेर ओढू नका, तर ते तुमच्या अंतःकरणात उतरून द्या. जेव्हा भावनिक समर्पण साधले जाते तेव्हा चूक किंवा बरोबर या संकल्पना ह्या बाह्य ठरत नाहीत. ही केवळ परमेश्वराची अनुभूती राहत असते. ही अनुभूती तुमच्या जीवनाला खरी दिशा आणि शांतीही देऊन जाते. या दृष्टिकोनातून तुम्ही आरती करा, तुम्हाला नक्कीच परमेश्वराच्या निकटतेचे आणि त्यांच्या पूजेचे फळ मिळेल. त्यामुळे जर तुम्ही आरती करताना ही चूक करत असाल तर ही चूक करू नका. आरती करताना पूर्ण समर्पण ठेवून आणि श्रद्धा ठेवून आरती करा. बघा, परमेश्वराचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.